हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे मी गाजरचा हलवा बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे गाजर घेतलेले आहेत अर्धा किलो. स्वच्छ धुवून आपण साल काढून घेऊयात. साल काढून झाली की आपण गाजरचे 2 तुकडे करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला खिसायला जरा सोपे जातील. आणि मी ह्या पद्धतीने गाजरची साल काढून घेतलेली आहे. आणि इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गरम करायला ठेवूयात. दूध गरम होईपर्यंत आपण गाजर खिसून घेऊयात. आणि मी इथे जी खिसणी बारीकच घेतलेली आहे, मोठी खिसणी असते ती नाही घेतली. हे बघा, मी सगळे गाजर खिसून घेतलेले आहेत छान असं. आणि इथे गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी काय काय सामान घेतलेलं आहे ते दाखवते. तूप, वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स आणि साखर घेतलेली आहे. अगदी हे आपल्या घरात सगळं असतं. इथे मी तूप टाकलेलं आहे 2 ते 3 चमच. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण खिसून घेतलेलं गाजर टाकूयात आणि 3 ते 4 मिनटं आपण परतून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये मी काही मावा खावा असं काही टाकलेलं नाही आहे. अगदी आपल्या घरच्या सामानामध्ये आपण बनवलेलं आहे आणि खूप छान असा आपला हलवा होतो. छान असं 3 ते 4 मिनटं परतून घेतलं, कलरही आपला बदललेला आहे. हे बघा, त्याच्यामध्ये मी दूध टाकणार आहे. दूध आपलं मी अर्धा लिटर दूध टाकणार आहे. अर्धा किलो गाजर आहे तर अर्धा लिटर दूध टाकणार आहे. दोन्ही प्रमाण सेम सेम घ्यायचं दूध आणि गाजरचं. खूप छान होतो. मी ह्याच प्रमाणामध्ये बनवते. व्यवस्थित हलवून घेऊयात. एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पावडर टाकायची, साखर टाकायची, ड्रायफ्रूट्स टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आणि छान असा आपला गाजरचा हलवा शिजू द्यायचा. व्यवस्थित हलवून घेऊयात आणि मीडियम गॅसवरती आपण हलवा आपला शिजवून घेऊयात. हे बघा, आणि आपलं दूध आटत आलं की गॅस आपला एकदम बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती आपला हलवा परतून घ्यायचा व्यवस्थित. पूर्ण दूध आटू द्यायचं. हे बघा, अजिबात दूध आपलं राहिलेलं नाही आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनेल नवीन आहे तर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आपला हलवा तयार आहे. खूप छान असा आपला हलवा झालेला आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.